हेरले तालुका हातकणंगले येथील यादगार चौक येथे राजश्री छत्रपती शाहू स्वाभिमानी ग्राम विकास आघाडी यांच्या माध्यमातून माजी उपसरपंच बख्तियार जमादार यांच्या प्रयत्नाने वॉर्ड क्रमांक 5मध्ये अल्पसंख्याक फंडातून विकास कामांचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यामध्ये यादगार चौक काँक्रिटीकरण रस्ता करणे, आदिनाथ नगर गटर व रस्ता करणे, तांबेकर गल्ली रस्ता करणे इत्यादी कामांचा समावेश आहे. यावेळी बालेचांद जमादार, हेरले ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुरणे, सविता पाटील, माजी सभापती पंचायत समिती जया कुरणे, अमित पाटील, अर्जुन पाटील, अमीन बारगीर, अमित परमाज, शुभांगी चौगले, बाळगोंडा पाटील, राहुल चौगले, मिलिंद इंगळे, सुमन चौगले, कृष्णा कटकोळे, मच्छिंद्र लोकरे, मुबारक खतीब, राजू खतीब, अलाउद्दीन खतीब, अमोल राजमाणे, अंजुम देसाई, वाशिम खतीब, कासिम मुल्ला, तौफिक जमादार इत्यादी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.